दिख रहा है?
हाँ.
तर नमस्ते सर्वांना. या आज ना अं, म्हटलं ब्लाऊज कटिंग सुरुवात करणार आहे. सकाळी व्हिडिओ टाकलेला राजश्रीच्या चॅनल, आपल्या राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवरचा व्हिडिओ नक्की बघा, त्यात खूप इम्पॉर्टंट आहे. तर अं, काय माझ्या ताईंना कळना झालं आहे की काय मॅटर झालेला आहे, कारण मी नि- नक्की तीन चार दिवसात तुम्हाला क्लिअर क्लिअर करून सांगेन. कारण अं, आता मी फर्स्ट ह्याच्यासाठी बसले बघा, कटोरी ही आहे ना, तुम्हाला दाखवते. कटोरी ब्लाऊज कटिंग करत आहे. हे बघा, ही पॅटर्न काढला एक, ह्या पॅटर्नचं हे कटोरी कसं कटिंग करायचं ते पण सांगते, एकदम परफेक्ट कटोरी. तर हा ब्लाऊज नाही माझा, हे बघा, हे कटोरी
मेरा है वो.
थ्री कटोरी शिवायचं म्हणते, आता कटोरी नाही. तर ही बघा, हे शिवलेला ब्लाऊज आहे. ह्यो एक नेव्ही ब्लूला कशावाला दुसरावाला, हा ह्यो पण आता म्हणजे माझे ना राजश्रीनं जेवढ्या मी पन्नास साठ साड्या घेतल्या होत्या माझ्यासाठी, तर त्या साड्यांचं पूर्ण काय झालेलं आहे, राजश्रीकडून शि- शिवून घेतलं होतं, तिला शिकवलं होतं का नाही, तर त्यात ही झाले सगळं, म्हणजे लहान झालेत ब्लाऊज उंचीला. तर आता मी उंची भरपूर घालते. तर हा पण थ्री कटोरी आहे बघा हा पण. तर चला, ह्याला थ्री कटोरी करायचा आहे, पण मेन आता तर मी फक्त कटोरी करते. तर व्हिडिओ येतील. गरमी खूप आहे, गरमी भयानक. मला सांगा, आज रात्रभर झोपलो नाही आम्ही. दिल्लीमध्ये पाऊस झालाय, सकाळी तीन मुलांचा मृत्यू झाला, हे पण कळालं दिल्लीच्या इथं. आणि आम्ही आमचा कूलर खराब झाला रात्री अचानक, म्हणजे टाईट खराब नाही झाला, फिरना तो आता फिरतोय, आता व्यवस्थित केलेला आहे जावई बापूनी. तर मला सांगा, दिल्लीमध्ये एवढा पाऊस झालाय मुसळधार म्हणून वाहून चाललेलं मुलं, तीन मुलांचा, दोन मुली एक मुलगाचा मृत्यू झालाय. किती वाईट वाटतंय पण का नाही. एक मिनिट, तर त्यांचा मला लई त्रास होतोय, त्या बाळांचं बघून खूप त्रास मनाला, म्हणजे वाईट वाटतंयच का नाही. कोलकात्यात कोलकात्याचा एक मुलगा आहे, ते सर्व बघितलं मी. तर चला, आज मी हे तुम्हाला दाखवते कसं कटिंग करायचं. हे आहे, अं, म्हणजे कटिंग टाकते, नक्की टाकते. ही माझं बघा पिलून गिल गायून असं का होतंय मला त्रास, तर गायून माझा अं, पीप हे तोडलेला आहे टेप. तर आता जावई बापू गेले, त्यांना कॉल करायचं म्हणलं की माझ्यापाशी त्यांच्यापाशी मोबाईल नाही. थांबा, लवकरच आता टाकते फटाफट फटाफट. आणि जी पण काय आहेत ना, सगळ्याच्या मनातला डाऊट पण क्लिअर करते. ज्याला ज्या ज्यादा मस्ती आली आहे ना, ते पण मस्ती काढते. हे बघा, माझी कटोरी, माझ्या मापाची कटोरी आहे, ठीक आहे, काय माझ्या मापाची कटोरी आहे. तर चला, हे बघा, ही ना खडाखुडी झालेली आहे इथं केचपेनची, पण ही आपली लाईन आणि ही कटोरीचा आहे, मी कटिंग करून दाखवते. हा, किशा माझा ब्लाऊज घालतोय. तर आता हे दाखवायचं नाही, अं, म्हणजे की यूट्यूबवर मना आहे ना बाळांचं दाखवणं. तर माझं ती कपडे प्रत्येक माझा हा ड्रेस तिनं घातलाय आता दिसलाय हे ड्रेस माझा. आता तुम्हाला गोल्डन कलरचं ब्लाऊज दाखवलं ना, तो पण घातलाय तिनं, आता जस्ट घातलाय. पिलू ओढ की जा रे सर. तर काट कटिंग करताना मात्र एवढं लक्षात ठेवा व्यवस्थित. हे आहे ना, आता माझे ब्लाऊज खूप बना बनणार आहेत. आणि आता बाहेरचं घ्यायचं म्हणलं की एवढी गरमी आहे, भयानक गरमी आहे, त्यामुळेच घाबरते मी, दुसरं काही नाही. हे थांबा तुम्हाला दाखवते, आता तर फिलहाल नाही. हे हे आपला गळा आहे, हे बघा थांबा, उडतंय, फॅन लावून ठेवलेला आहे ना. थांबा बाळा, दाखवते. हे हा पुरा दिखाना, पुरा दिखना चाहिए. तर हे चला आपला हा कटोरी माझा बघू शकता तुम्ही. तर ह्या कटोरीला कसं ओळखायचं, आता ही नोक आहे ना, ह्या नोकनं जी जास्त कम काय असतं ती पण आपण कटिंग करून घ्यायचं. ही नोक ह्या ह्या कोपऱ्याला हा कोपरा मिक्स असा करायचा. हे बघा, हे असं करायचं, थांबा, हे असं करायचं, ठीक आहे. आणि जे काय असेल ना ही खालच्या साईडचं. आणि मला उमरजला गेली होती दुकानात मी, त्या ताई पण म्हणत होत्या माझा खांदा लई उतरतो ताई, थोडं व्हिडिओ टाका, टक नक्की टाकते. तर आज ती बघतील पण माझा व्हिडिओ असं. हे हो का, हे असं, हे अशी, हे टक्स आहे आपलं. झाला दाखवते. हे असं टक्स, आपला टक्स असा बसणार आहे. तर हे असं आहे, काय उडायला लागलंय फॅनच्या ह्यानं तर मला दमवून काढले गरमीनं. हे असं लोक, हे बघा, सब तरफ से दिखाते पिल्लू, मेरा हाथ घूम रहा है लेकिन तू नहीं घुमा रही है. तर हे बघू शकता. तर चला मी हे काटलं, हे कटिंग केला का असं दिसू द्या तुम्हाला. तुम्हाला क्रॉ थोडासा नवीन स्टाईलमध्ये कटोरी काढत आहे मी. तर हा पॅटर्न इथून झाला, मागचा भाग काढला नाही, काढणार आहे. तर हा ह्याचा झाला, ही काय नाही, जेव्हा कपड्यावर काढतो ना बरोबर होतंय, ठीक आहे. आणि बाकीचं हे कटिंग करून टाकायचं, आपल्याला कळतं की कसं. हे बघा, हे आहे ना, ह्यो पण कपडे हे जेव्हाच आहे, कपड्यावर वेगळा पड निघतो. तर ही क्रॉसपट्टी आहे, मी क्रॉसपट्टीमध्ये थोडी चेंज केलेली आहे, शिवून बघूया कसं. तर चला तुम्हाला दाखवते मी. हे कटोरीचं पॅटर्न मी असं ठेवते, थोडं नवीन पद्धतीने केलेलं आहे. आपली कटिंग केले.
मम्मा कोई भंवर
अच्छा, पप्पा काय उठाले, पापा बाहेर गए बोलो अंकल को. तर ही का नाही असं वाटतंय, पण कटिंग करताना हिथून आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. ही जी ही आहे ना क्रॉसपट्टी, तेव्हा ही आपोआप होते. ठीक आहे, मी ही पॅटर्न अलगसा काढलाय ना त्यामुळे दिसतोय. तर ही बघा, हे असं मी काढलेलं. चला बघून घ्या, हे असं कटिंग केलेलं आहे. बघू की आता थ्री कटोरी काढायची आहे मला. ठीक आहे, ती आता मी कटोरी क- कसं किती माप कशी घ्यायचे, किती छातीला किती वाढवायचा, खांदा गळतोय तर खांदा ग असं उतारतो ना आपला शोल्डर, शोल्डर उतारल्यावर किती घ्यायचं, कसं घ्यायचं माप, आणि गळा लूज असं गळ्यात पण कुठेही आलं या कटोरीमध्ये याचं फु फुगा येतो खाली, खालच्या साईडला कटोरीच्या खाली, या इथं इथं पण फुगा येतो का आपल्या शोल्डरच्या पेशी, आणि ती सगळं दाखवते. ती न येण्यासाठी सगळं मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ टाकते. गरमी खूप आहे ना, कामच होईना. तर आता लाईट गेलेली अजून माझे बघा ती किचनमध्ये सामान साफ केले म्हणजे भांडी, बाकीचं आत्ताशी लाईट आली परत. कसं किचन च चमकतंय नाही असं केलं, कसलं घाण होतं, डेली घासते मी किचनला. तर अं, आता भांडी जेवलेली तशीच पडलेली आहेत, खाली कामं करायला लागलेत, नवीन माणसं आलेत ना, नेट लागायला लागले, तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि व्हिडिओ परदेशी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. कारण का मी आता श- ज्यांनी ज्याला शिवायचं शिकायचं आहे प्रत्येक टेलरचे तुम्हाला प्रत्येक वेळी म्हणते, प्रत्येक शिवणे येते लेडीज जेंट्स मला सर्व. तर मी काय टाकेन व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत पोचतेली, रेसिपीचं येतेली, सर्व येतील. काय ना काय गड गरमीचं मला ॲलर्जी येते. ठीक आहे, व्हिडिओ टाकते तुमच्यापर्यंत येतील म्हणून म्हणते चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर करा. तर चला ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.